अकोला ग्रामीण विकासासाठी वाढीव निधीशिवाय विविध योजनांविषयी जिल्हा परिषदच्या सत्ताधारी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवार नऊ फेब्रुवारी रोजी मंत्रालयात ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह अनेक मंत्र्यांच्या भेटी घेतल्या. वंचितचे प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशाने सदर पदाधिकाऱ्यांनी हा मुंबई दौरा केल्याचे बोलले जात आहे. जिल्हा परिषदेतील विकास कामासाठी थेट ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांची जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. यावेळी सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप वानखडे, शिक्षण व बांधकाम सभापती चंद्रशेखर पांडे त्यांच्यासह कृषी व पशुसंवर्धन सभापती पंजाबराव वडाळ, हिरसिंग राठोड यांनी ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्या दालनात विविध विभागाचे विकास निधी मागणीचे निवेदन सादर केले. त्यात प्रामुख्याने जिल्हा परिषदचे मुख्य प्रशासकीय इमारत सव्वीस कोटी शहात्तर लाख, पातूर पंचायत समितीची प्रशासकीय इमारत पाच कोटी, तेल्हारा पंचायत समितीची इमारत पाच कोटी यासह अतिवृष्टीमुळे प्रभावित झालेल्या रिक्त बांधणीकरिता तेवीस कोटी इत्यादींचा समावेश आहे. यामधील गट व गट क ग्रामीण रस्ते व इतर जिल्हामार्गी दुरुस्ती कार्यक्रम सुद्धा मंजूर करण्याचे मंत्री मुश्रीफ यांनी आश्वासन दिले आहे. गत काही दिवसांपासून सत्ताधारी वंचित आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून मंत्र्यांची भेट घेऊन विकास कामासाठी वाढीव निधी मिळवण्याबाबत साकडे घातले जात आहे. याआधी नामदार बच्चू कडू, नामदार संजय राठोड यांचीही त्यांनी भेटी घेतली आहे. पूर्णा खोडके, Vidarbha news, Akola.